पुष्पा वन, पुष्पा टू आपण बघितले असणारच. अल्लू अर्जुन यांनी अभिनयाच्या माध्यमातून साऱ्या जगाला चंदनाची किंमत सांगितली. खऱ्या अर्थाने तेव्हापासूनच चंदनाची किंमत कोटी रुपये असते हे कळाले. मात्र खऱ्या जीवनात एका शेतकऱ्याला फक्त एका झाडाची किंमत एक कोटी रक्कम मिळालेली आहे. हे झाड कोणते आणि ही घटना कुठली हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता बोला दाजीबा. ही घटना विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील खुर्शी येथील पंच्याण्णव वर्षाचे केशव शिंदे यांच्यासोबत घडली आहे. यांच्या शेतामध्ये दोन हजार नऊमध्ये मंजूर झालेल्या वर्धा यवतमाळ व पुसद नांदेड रेल्वे मार्ग जाणार होते व यांच्या शेतात स्टेशनसुद्धा बनणार असल्याने यांची जागा जास्तीत जास्त जाणार होती. मात्र या शेतात अनेक झाडे व फळांचा बगीचा होता. त्यात एक महत्त्वाचा म्हणजे शंभर वर्षे जुना व पन्नास फूट उंच एक झाड उभा होता. मात्र हे झाड कुठले आहे व कशाचे आहे हे शिंदे कुटुंबांना माहीतच नव्हतं. ते या झाडाला लक्ष्मीचे झाड म्हणून पूजत होते. या मार्गाचा सर्वेक्षण करण्याकरता तेलंगणा व तामिळनाडूमधून एक टीम आली होती. तेव्हा केशव शिंदे यांच्या शेतात टीम जाते तेव्हा त्यांना एक झाड दिसतो आणि ते झाड असते रक्तचंदनाचा. तेव्हा ते अधिकारी या झाडाचे महत्त्व केशव शिंदे यांना समजावून सांगतात. या ठिकाणी अनेक झाडे व विहिरी होते, त्यांचा मोबदला केशव शिंदे यांना मिळाला. मात्र रक्तचंदन झाडाचा योग्य मोबदला रेल्वे विभागाकडून देण्यास टाळाटाळ करत होते. तेव्हा केशव शिंदे यांनी खाजगी इंजिनियर यांच्याकडून झाडाचे मूल्यमापन केले असता या झाडाची किंमत चार कोटी सत्त्याण्णव लाख असल्याचे सांगितले. केशव शिंदे यांचा मुलगा पंजाब शिंदे हा सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काम करत असल्याने ते स्वतः पुढे येऊन अनेक विभागात जाऊन प्रत्यक्ष पाठपुरावा करत होते. रेल्वे विभाग, वन विभाग आणि इतर विभागात जाऊन ते पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करत होते. मात्र त्यांना योग्य सकारात्मक उत्तर दिल्या जात नव्हतं. एकदा झाड वगळून मार्ग बदलवण्याचा प्रयत्नही झाला. मात्र शिंदे कुटुंबाने तक्रार दिल्याने पुन्हा जुन्याच मार्गाने रेल्वेचा काम सुरू झालं. दोन हजार अठराला हे झाड वगळून बाकी सर्व जागा रेल्वे विभागाने आपल्या ताब्यात घेतले होते. उभ्या असणाऱ्या झाडाचे मूल्यमापन करता येत नाही असे वन विभागाकडून सांगितले. मात्र शिंदे कुटुंब आपल्या भूमिकेवर ठाम होते. जोपर्यंत या झाडाचा योग्य मोबदला दिला जात नाही तोपर्यंत आम्ही आपली जमीन रेल्वे विभागाच्या ताब्यात देणार नाही. मात्र रेल्वे विभागाकडून कुठलाही प्रतिसाद न मिळाल्याने पंच्याण्णव वर्षाचे केशव शिंदे यांनी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हायकोर्टात धाव घेतली व रेल्वे विभागाच्या विरोधात याचिका दाखल केली. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात याविषयी सुनावणी झाली. उभ्या असणाऱ्या झाडाचे मूल्यमापन करता येत नसल्याने त्यामुळे केशव शिंदे यांना योग्य मोबदला दिला नाही असा युक्तिवाद रेल्वे विभागाकडून करण्यात आला. मात्र त्यावेळी शिंदे कुटुंबाकडून सुद्धा आपले मत मांडण्यात आले. अनेक पत्रव्यवहार करून सुद्धा मला कुठल्याही प्रकारचा इतर विभागाकडून प्रतिसाद न दिल्याचे न्यायालयासमोर सादर करण्यात आले. दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकल्यानंतर रक्तचंदनाच्या झाडाचे मूल्यमापन झाले नसल्याने वीस मार्चच्या आत सध्या एक कोटी रक्कम कोर्टात जमा करण्याचे आदेश कोर्टाने रेल्वे विभागाला दिले. त्यानुसार एकोणीस मार्चला रेल्वेकडून एक कोटी रक्कम कोर्टात जमा करण्यात आले. मात्र त्यातील पन्नास लाख काढण्याचा परवानगी कोर्टाकडून शिंदे कुटुंबाला देण्यात आलं व पुढील रक्कम जोपर्यंत पुढचा आदेश येत नाही तोपर्यंत शिंदे कुटुंबांना काढता येणार नाही. यासोबतच कोर्टाने सात जूनपर्यंत झाडाचे मूल्यमापन करण्याचे आदेश रेल्वे विभागाला दिले. यामध्ये वन विभागाच्या काही अधिकाऱ्यासोबत एक समिती स्थापन केली जाईल व ती समिती जाऊन प्रत्यक्ष झाडाचे मूल्यमापन करणार. जर मूल्यमापनात रक्कम वाढल्यास ती भरीव रक्कम रेल्वे विभागाला शिंदे कुटुंबाला द्यावी लागणार आहे. या दहा वर्षात अनेक संघर्ष करून मोठ्या प्रमाणात आर्थिक खर्च झाल्याचे शिंदे कुटुंबाकडून सांगण्यात येते. मात्र न्यायालयाने एका वर्षात निर्णय दिल्याने शिंदे कुटुंबाला मोठा दिलासा मिळालेला आहे. शासनाकडून योग्य न्याय न मिळाल्याने शिंदे कुटुंबाला न्यायालयात धाव घ्यावी लागली. कोर्टाने आदेश दिले असल्याने सगळीकडे आनंद व्यक्त केला जात आहे व कोर्टाने आदेश दिल्याने हे काम अधिक गतिशील होण्याचा दिसून येत आहे. यावर कोर्ट पुढील काय निर्णय देईल हे आपल्याला लवकरच कळेलच. मात्र विदर्भात पुष्पापेक्षाही या शेतकऱ्यांची जोरदार चर्चा सुरू आहे. दहा वर्ष संघर्ष केल्यानंतर यांना पन्नास लाख ही रक्कम मिळालेली आहे. आपण सर्वजण प्रार्थना करूया की जास्तीत जास्त रक्कम शिंदे कुटुंबाला दिल्या जाईल. आपण या ठिकाणी आशा करू की जास्तीत जास्त रक्कम शिंदे कुटुंबाला दिल्या जाईल. याविषयी आपले काय मत आहे हे आपण कमेंट्स बॉक्समध्ये नक्की नोंदवा. जर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.